सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यात रमेश नावाचा एक साधा आणि प्रामाणिक शिक्षक राहत होता. रमेशची पत्नी शोभा खूप आजारी होती आणि तिच्या उपचारासाठी त्याने गावातल्या एका सावकाराकडून खूप मोठे कर्ज घेतले होते. रमेशच्या पगारात घर खर्च आणि बायकोचे औषध पाणी कसेबसे होत होते. त्यामुळे त्याला कर्ज फेडणे शक्य होत नव्हते. कर्जाचे व्याज वाढत गेले आणि सावकाराने त्याला धमक्या द्यायला सुरुवात केली. पैसे दे, नाहीतर तुला तुझ्या घराबाहेर काढेन, असे तो दररोज म्हणायचा. सुरेश खूप तणावात होता. त्याच्या डोळ्याखाली काळी वर्तुळे जमली होती. तो शाळेत मुलांना शिकवतानाही त्याचे मन घरीच असायचे. त्याला सतत भीती वाटायची. त्याच्या मनात एकच विचार होता, स्वामी, मी प्रामाणिकपणे काम करतोय, तरी माझ्यावर हे संकट का? एक संध्याकाळ रमेश नदीच्या घाटावर बसून रडत होता. त्याला आता जगायची इच्छाच नव्हती. त्याने जवळच्या स्वामीच्या मंदिरात जाण्याचे ठरवले. मंदिरात जाताना त्याला रस्त्यात त्याचे जुने विद्यार्थी गोविंद भेटला. गोविंद आता एक चांगला कारकून झाला होता. गोविंदने त्याला विचारले, गुरुजी, तुम्ही इतके दुःखी का आहात? रमेशने त्याला काहीही सांगितले नाही, पण गोविंदने त्याच्या चेहऱ्यावरील वेदना ओळखल्या. गोविंद म्हणाला, गुरुजी, माझ्या घरात स्वामी समर्थाची एक जुनी मूर्ती आहे. ती मूर्ती माझे आजोबा रोज पूजायचे. ती मूर्ती तुम्ही घरी घेऊन जा. ती फक्त दगड नाही, ती स्वामीची साक्षात उपस्थिती आहे. जेव्हा तुम्हाला खूप मोठा प्रश्न असेल, तेव्हा तुम्ही त्या मूर्तीला बघा आणि शांत मनाने स्वामींना प्रश्न विचारा. रमेशने ती मूर्ती घरी आणली. मूर्ती खूप तेजस्वी आणि शांत होती. ती घरात ठेवल्यानंतर रमेशला थोडी शांती मिळाली. दुसऱ्या दिवशी सकाळी कर्ज फेडण्याचा शेवटचा दिवस होता. सावकार दुपारी येणार होता आणि रमेशकडे एक पैसाही नव्हता. तो सकाळी स्वामीच्या मूर्तीसमोर बसला. त्याने मूर्तीला पाहिले आणि मनातल्या मनात खूप रडला. स्वामी, मी काय करू? माझ्याकडे काहीच मार्ग नाही. तुम्हीच मला मदत करा. तुमच्या दर्शनाशिवाय मी पाणीही पिणार नाही, असे त्याने ठरवले. तो सकाळी 8 वाजल्यापासून उपाशी स्वामीसमोर बसला होता. 11 वाजता त्याच्या घरासमोर एक जुनी खराब झालेली गाडी थांबली. त्या गाडीतून एक वृद्ध आणि श्रीमंत दिसणारा माणूस उतरला. तो माणूस रमेशजवळ आला आणि म्हणाला, तुम्ही रमेश गुरुजी ना? मी तुमच्या वडिलांचा जुना मित्र आहे. तुमच्या वडिलांनी काही वर्षापूर्वी मला एक मोठे काम करण्यासाठी आर्थिक मदत केली होती. ते पैसे मला परत करायचे होते, पण मी त्यांना भेटू शकलो नाही. त्यांचे निधन झाले तेव्हा मला खूप वाईट वाटले. म्हणून मी ठरवले त्यांच्या मुलाला हे पैसे परत करायचे.
त्या माणसाने रमेशला कर्जापेक्षा खूप मोठी रक्कम दिली आणि तो लगेच निघून गेला. रमेशला धक्का बसला. त्याच्या वडिलांचे जुने मित्र आणि अगदी वेळेवर. त्याने घड्याळाकडे पाहिले. दुपारी 12 वाजायला 5 मिनिटे बाकी होती. तो आनंदाने धावत सावकाराकडे गेला आणि त्याचे संपूर्ण कर्ज फेडले. जेव्हा तो घरी परतला, तेव्हा त्याला जाणवले की स्वामीच्या मूर्तीच्या पायाजवळ एक लहानसा पण सुंदर बेलपत्राचा हार होता, जो त्याने ठेवला नव्हता. त्याला कळले की त्या वृद्ध व्यक्तीच्या रूपात स्वामींनीच येऊन त्याला मदत केली. स्वामींनी त्याला शिकवले की भक्ती आणि प्रामाणिकपणा कधीही व्यर्थ जात नाही. विश्वास ठेवणाऱ्याला ते योग्य वेळी मदत करतात. बोला जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा आणि